Khed येथील मुंबई गोवा महामार्गावरील वेरळ येथे सोमवारी सायंकाळी म्हणजेच बावीस सप्टेंबरच्या आठ वाजण्याच्या सुमारास भीषण अपघाताची घटना घडली. भोस्ते घाटाच्या पायथ्याशी भरधाव वेगाने येणाऱ्या टँकरनं पाठीमागून ट्रेलरला जोरदार धडक दिली. या अपघातामुळे टँकरचा पुढील भागाचा चक्काचूर झालेला असून चालक मात्र केबिनमध्ये अडकून पडला. सुदैवाने या भीषण धडकेमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. टँकर चालक काही काळ वाहनाच्या केबिनमध्ये अडकून पडला होता. त्याला महामार्गावरून जात असलेल्या इतर वाहन चालकांनी तत्परता दाखवत चालकाला बाहेर काढण्यामध्ये यश आले. अपघातामुळे महामार्गावर काही काळ वाहतूक कोंडी देखील निर्माण झाली होती. मात्र आता वाहतूक ही सुरळीत आहे. स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन अपघातग्रस्त वाहनं बाजूला करून वाहतूक सुरळीत केली आहे. या घटनेमुळे पुन्हा एकदा महामार्गावरील वाहनधारकांनी भरधाव वेग आणि बेफिकीर वाहन चालकांसंदर्भात चिंता व्यक्त केली आहे. Tejas Borgare, Kokan Katta news, Khed, ratnagiri.